नमस्कार, हे आहे 10 ABC cable network आणि आपण पाहत आहात Star Marathi. स्टार मराठीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आपल्या शहरातील काही महत्त्वाच्या बातम्या. सध्या महाराष्ट्रातील जनता महागाईच्या वणव्यात होरपळत असतानाच गोरगरीब जनतेची दिवाळी आनंदात आणि उत्साहात साजरी व्हावी या अनुषंगाने अंबरनाथमध्ये शिवसेनेच्या वतीने अर्ध्या किमतीत फराळाचे साहित्य विक्रीसाठी ठेवण्यात आलंय. शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रयत्नातून हा उपक्रम राबवण्यात येतोय.
सध्या महागाईमुळे सर्वसामान्यांचं कंबरडं मोडलंय. दिवाळी सणावरही या महागाईचा परिणाम जाणवतोय. दिवाळी साजरी करण्यासाठी आणि फराळाचं साहित्य बनवण्यासाठी लागणाऱ्या साहित्याच्या किमती आकाशाला भिडल्यात. त्यामुळे सर्वसामान्यांना दिवाळी कशी साजरी करायची असा प्रश्न पडलाय. हीच बाब लक्षात घेऊन अंबरनाथ शिवसेना शहर शाखेच्या वतीनं शनिवारी 5000 लोकांना मैदा, रवा, तेल, तूप, साखर या दिवाळीच्या फराळासाठी लागणाऱ्या वस्तूंचं वाटप अगदी माफक दरात करण्यात आलं. शिवसेनेचे माजी नगराध्यक्ष आणि शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या माध्यमातून 5000 कुटुंबांना या साहित्याचं वाटप करण्यात आलं. दरम्यान दिवाळीसाठी स्वस्त दरात साहित्य मिळत असल्यानं अंबरनाथमधील नागरिकांनी पहाटे 5 वाजल्यापासून लांबच लांब रांगा लावल्या होत्या. या कार्यक्रमाला शिवसेनेचे नेते गोपाळ लांडगे, आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, नगरसेवक विजय पवार, राजेश वाळेकर, मनीषा वाळेकर यांच्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांनी आपली उपस्थिती लावली होती.
शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेतून शिवसेना प्रमुखांनी जे आम्हाला शिकवलं आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्याच माध्यमातून हा आजचा दिवाळी साहित्य वाटपाचा उपक्रम आहे. परंतु हा उपक्रम राबवण्याचं कारण एवढंच आहे की सध्या असलेलं आघाडी शासन काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या शासनाने महागाईचा जो आगडोंब पसरलेला आहे, महागाईमध्ये नागरिक होरपळून जात आहेत आणि दिवाळीसारखा सण त्यांना गोरगरिबांना साजरा करता येत नाही. त्यामुळं शिवसेनेने कुंटवली शाखेच्या माध्यमातून, या विभागाच्या माध्यमातून अरविंद वाळेकर, आपल्या मनीषा वाळेकर, राजेंद्र वाळेकर, आमदार बालाजी किनीकर, सुनील चौधरी नगराध्यक्ष, सर्व नगरसेवक यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे की 50% कमी दरामध्ये हे दिवाळीचे साहित्य कमीत कमी 10 किलो, जेणेकरून त्याच्यामध्ये साखर, पीठ, रवा, मैदा, पोहे अशा अनेक वस्तू, जेणेकरून दिवाळीचं साहित्य, फराळाचं साहित्य त्यांना करता यावं आणि त्यांच्या घरामध्ये दिवाळी आनंदात साजरी व्हावी, हा शिवसेनेचा उपक्रम आहे.